मुंबई ब्लास्ट बॉम्बलास्ट मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते. या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली, ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंवर जिजिया कर लावण्याचं काम केलं, काशी विश्वनाथचा मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं, त्या औरंगजेबाचं कौतुक हा abu azmi या ठिकाणी करतो. हे कृत्य कृत्य देशद्रोही कृत्य आहे. ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होतं, त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते, जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळेला त्यावेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील. हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत. आणि abu azmi त्या औरंगजेबाचं कौतुक, त्याच्याविषयी चांगले उद्गार. माझ्या दोन मागण्या आहेत. त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल्प अधि विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा, ही माझी मागणी.
ठीक आहे. आशिष शेलारजी बोला.
या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय.
गुलाब.
Like, comment, share, subscribe. Dhamal update, तुमचं अपडेटचं विश्व.